तुर्भे गावच्या यात्रा 2025 दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री मांढरदेवी काळूबाई सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं गावातील नागरिकांसाठी थंडगार ताकाचे पेय वाटप. गेली 21 वर्षापासून ही सुविधा या संस्थेच्या वतीनं करण्यात येत आहे. संस्थेचे संस्थापक सुनील तुकाराम पाटील यांच्या वतीने करण्यात येत असते. तसेच हे करत असताना संस्थेचे काही पदाधिकारी संतोष काले, दिलीप उंबरकर, किंजल पाटील यांचं नेहमी मोलाचं सहकार्य असतं. तसेच संस्थेला बऱ्याच वर्षापासून हा कार्यक्रम संस्था राबवत आहे आणि यावर्षीसुद्धा संस्थेच्या वतीने हे कार्यक्रम राबवण्यात आले आहे. गावातले तरवे निघतात, त्या तरव्यांना जागोजागी तुर्भे गावामध्ये कुठं कलिंगड, कुठं थंडा, कुठं थंडाची बाटली, तर आमच्या संस्थेच्या वतीनं ताकचं वाटप केलं जातं. तसेच हे ताकासाठी संस्थेचे सदस्य श्री अनिल पाटील यांच्याकडून सुद्धा खूप मोलाची कामगिरी करण्यात आली आहे. तरी सर्व भाविकांचे संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुर्भे गावात आपले सहर्ष स्वागत करीत आहे. बोला मांढरच्या कालीचं नाव चांग भलं, माझ्या गावदेवीच्या नावानं चांग भलं, शीतलादेवीच्या नावानं चांग भलं, सरमाई माते की जय, कापरी महाराज की जय. बोला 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 मोठ्या बायांचा जय जयकार, आदिमायेचा जय जयकार, जय.